नमस्कार, आज आपण भेट दिलेली आहे देवरत्न मँगोज म्हणजे मोरे बंधू यांच्या शॉपला. येवा कोकण आपलं तसा आठवण झाली की नाही तुम्हाला कोकणाची? तर चला या दाखवतो. आज मी त्यांच्या शॉपला भेट दिलेली आहे. इथे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे कोकणी मेवा तसेच आपल्याला फळाचा राजा म्हणजेच हापूस आंबा आपल्याला इथे बघायला मिळणार आहे. पाचशे रुपयापासून यांच्याकडे आंब्याची प्राईज आहे. तसंच पुढे तुम्ही तीन डझन, पाच डझन, सात डझन अशा तिन्ही प्रकारामध्ये आंबे घेऊ शकतात. तुम्हाला आंबे ऑनलाईन ऑर्डर करायचे असतील तर नक्कीच ऑर्डर करू शकतात. कोकणी मेवाही यांच्या आपल्याला शॉपमध्ये बघायला मिळतो. वेगवेगळ्या प्रकारचे मसाले, लोणचे, पापड, कुरडया व पिठं आपण इथे बघू शकतो. तसंच आपल्याला इकडे आमरसही रेडीमेड बघायला मिळतो. संपूर्ण डिटेल व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेलाच आहे. मला इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. लवकरच भेटू अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.